I P S Anjana Krishna कामानं नाव होतंय आणि एकदा नाव झालं की नावानं काम होतंय. तुम्ही तुमच्या कार्याप्रती, तुमच्या कामाप्रती एकनिष्ठ असाल, मग पुढं मायकालाल कोणी का असणं. म्हणून ह्यावरून बोलायलो की I P S Anjana Krishna तिच्या निडरतेला, तिच्या काम करण्याच्या पद्धतीला प्रथमतः सलाम. पहा, होतंय काय माहिती आहे का, एखादा चांगला अधिकारी काम करत असेल आणि त्या कामामध्ये सातवी नापास स्थानिक एखादे नेते स्वतःला लय मोठं श्रेष्ठ मानणारे जर एखाद्या अधिकाऱ्याला त्याच्या कामाप्रती मयामागं कोणाचा वरद हस्ते म्हणून खेचण्याचा प्रयत्न करत असाल तर मग खऱ्या अर्थानं कायदा गरिबासाठी आहे का कायदा श्रीमंताच्या रक्षणासाठी आहे, हा प्रश्न या देशामध्ये पहिल्यापासून निर्माण होतो. ही जी घटना आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये माढा नावाचा तालुका आणि त्या गावात कुर्डू नावाचं गाव, या ठिकाणी मुरुम उत्खनन चालू होता आणि त्या ठिकाणचा स्थानिक राष्ट्रवादीचा कार्यकर्ता डायरेक्ट फोन लावतो डेप्टी सी एम महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार. मग अजितदादा पवार आपल्या कार्यकर्त्याची बाजू घेऊन I P S Anjana Krishna यांना की बाबा तिथं कारवाई करू नका, सोडून द्या. तेव्हा ती सांगते की बाबा तुम्ही कोण, म्हणजे ती ओळखू शकत नाही. बरोबर आहे. आता मी क्लास घेतो, उद्या एखादं पोरगं आलं आणि पोरगं म्हणलं सर फीस कमी करा, मी म्हटलं होऊ शकत नाही. मग हे मुख्यमंत्री साहेबाचा फोन आहे, बोला. तर मी काय सांगेल, मुख्यमंत्री साहेबाला डायरेक्ट माझ्या मोबाईलवर कॉल करायला लाव, मला कळू दे खरं तेच आहेत का. आणि ही गोष्ट त्या महिलेनं केली, त्या ताईनं केली, त्या ताईच्या निडरतेला सलाम आहे. आणि मग अजितदादाचा तो आवाज, मैं तेरे पे ॲक्शन लूंगा, इतना आपको डेअरिंग कहाँ से आता है, चुकीचं आहे. नंतर अजितदादानं ट्विटरवर सांगितलं बाबा की मला त्या ठिकाणी कायदा आणि सुव्यवस्था राखायचा होता, बरोबर आहे, पण दादा ती एक महिला आहे. जर तुम्ही अशा पद्धतीनं एखाद्या अधिकाऱ्याला <clears throat> दाबण्याचा प्रयत्न केला तर तुमच्या कार्यकर्त्यामध्ये आगळं वेगळं बळ येईल. उद्या कार्यकर्ता गावातल्या एखाद्या गोरगरिबाला टप्प टप्प हाणील आणि तो कार्यकर्ता तुम्हाला फोन लावेल, तेव्हा पोलीस त्याच्यावर ॲक्शन घेतील का नाही हा फार मोठा प्रश्न आहे. आणि म्हणून ती जी पोरगी आहे ती गोरगरीब घरची आहे, बाप साधं कपड्याचं दुकान चालवतो, माय कोर्टामध्ये टायपिस्ट आहे, कळलं. आणि याच्यातून ती नवीन आहे, दोन हजार बावीस तेवीसची भारतातल्या एकूण I P S रँकमध्ये तिचा तीनशे पंचावन्न क्रमांक आहे. ती हुशार आहे, हे तिच्या रँकचं लक्षण आहे. आणि त्या ठिकाणी एखादा तालुका प्रमुख म्हणून तुम्हाला फोन लावत असाल आणि तुम्ही एक कर्तव्यदक्ष या राज्याचे नेते म्हणून एखाद्या महिलेला झापत असाल तर इथं दादा तुम्ही चुकलात. तुमची काम करण्याची पद्धत नंबर एक आहे, त्यात काही वावगं नाही, पण महिला या नात्यानं तुमचं बोलणं चुकीचं आहे. येणाऱ्या काळात ती एखाद्या कामावर ॲक्शन घेत असताना जर एखादा नेता आपल्या कार्यकर्त्यांना पाठीशी घालत असेल तर मग या चांगल्या प्रशासकीय अधिकाऱ्याने काम करायचं कसं हा फार मोठा प्रश्न आहे आणि प्रत्येक ठिकाणी तेच व्हायलंय. पण पोलीस प्रशासनामध्ये काम करणाऱ्या तमाम चांगल्या अधिकाऱ्यांना माझी एक विनंती आहे, रस्त्यानं चालताना एखादा गोरगरीब चालला, त्याच्या गळ्यामध्ये फाटलेला रुमाल आहे, त्याची चप्पल तुटलेली आहे, त्याच्यावर ॲक्शन घेताना विचार करा, कारण हे गरीबच तुमचं समर्थन करतात. आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात I P S Anjana Krishna हे नाव का गाजलं तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक गोरगरिबाने तिची बाजू लावून धरली. प्रत्येक महाराष्ट्रातल्या गोरगरीब व्यक्तीनं ज्याच्या हातात मोबाईल आहे त्यानं तिचं समर्थन केलंय. म्हणून तुमचा कायदा केवळ गरीबावर आणि केवळ गरीबासाठीच हे तुम्हाला कळणं काळाची गरज आहे. तुम्ही कोणाचं समर्थन करावं, कोणाची बाजू लावून धरावी आणि कोणाला खऱ्या अर्थानं तुम्ही संरक्षण द्यावं हे देखील पोलीस प्रशासनाने येणाऱ्या काळात कळणं काळाची गरज आहे. मग यानंतर आमच्या नेत्याला बोललो म्हणून अनेक बांडगुळं इथं उठले आणि या बांडगुळांनी एक महिला कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी डी वाय एस पी आहे, ती जिल्हा पोलीस उपाधीक्षक आहे, तिच्यावर बोलताना सन्माननीय नेते, हा यांचं स्टेटमेंट पहा एकदा, खूप हसू आलं मला. यांचं स्टेटमेंट आहे की प्रति माननीय सचिव केंद्रीय लोक सेवा आयोग, और हिंदी में लेटर लिखा है, वो भी किसी से लिख के लिया होगा क्योंकि इतनी हिंदी इन, इनको कहाँ आती है. लिखा है विषय अंजना कृष्णा I P S K दस्तावेजों के सत्यापन के संबंध में, म्हणजे हिचे डॉक्युमेंट बरोबर आहे का याची मागणी केली आहे एम एल सी विधान परिषद आमदार अमोल रामकृष्ण मिटकरी. मी कधीही कोणत्या नेत्याचं नाव घेत नाही, पण सन्माननीय आमदार साहेब शिव फुले शाहू आंबेडकर हे भाषणात सांगून मागल्या दरवाजातून आमदार होणारे तुम्ही जरासा नीट अभ्यास करजा. आमदार होणं सोपं आहे, I P S होणं लय अवघड असते, हे तुम्हाला कळणं गरजेचं आहे. पण अजितदादावर बोलल्यावर ती गोष्ट खोटी का असणं रेटून कशी धरावी आणि त्याबद्दल मीडिया माध्यमातून आपलं मत कसं मांडावं यासाठी नेहमी बेजार होणारे तुम्ही एकदा कधीतरी तुम्ही बोलल्यावर कमेंटमध्ये खाली जाऊन पाहा लोक तुमचा किती उद्धार करतात. म्हणून तुम्ही कोणाबद्दल कसं बोलावं याचं देखील जरासं शिकणं काळाची गरज आहे. केवळ भाषणबाजीनं माणसं मोठे होत नाहीत, कर्तृत्वानं मोठे होतात, तेही लक्षात घ्या. आणि तुम्ही म्हणता की पूजा खेडकर प्रमाणे हिच्या डॉक्युमेंटमध्ये प्रॉब्लेम असेल तर पूजा खेडकरचा बाप I S होता, तिच्याकडे पैसा होता, ही एका <clears throat> कपड्याचं दुकान चालवणाऱ्या कोर्टामध्ये टायपिस्ट करणाऱ्या मायबापाची लेक आहे आणि तिला वाटलं की बाबा I P S झाले, मी खऱ्या अर्थानं गोरगरिबांना न्याय देऊ शकते, म्हणून मुरुम उत्खनन रोखण्यासाठी ती गेली होती. पण शेवटी या समाजात सध्याच्या काळीला कळाला समाजापेक्षा पक्षाला आणि बापापेक्षा नेत्याला मानणाऱ्या अवलादी जास्त आहेत. म्हणून खरं काही असो खोटं काही असो, पण शिक्षणाचा अर्थ होतो खोट्याचा विरोध करता आला पाहिजे आणि खऱ्याचं समर्थन करता आलं पाहिजे. एखादा गांजा फुकणारा कार्यकर्ता मोठ्या नेत्याला फोन लावून मोठा नेता एखाद्या कर्तव्यदक्ष कर्मचाऱ्याला झापत असेल तर मग न्याय निवाडा कोणासाठी हा प्रश्न आहे. आणि म्हणून कुठल्याही नेत्यांना विनंती आहे, तुमचं जे काही वजन आहे है ना, तुमचा जो काही धाक आहे, तुमचा जो दरारा आहे तो फक्त त्या लोकप्रतिनिधीवर चालवत जा, कारण प्रशासकीय अधिकाऱ्यांना चांगलं काम करू द्यायचं असेल तर तुमचा थोडाफार सपोर्ट लागेल, प्रेरणा लागेल. तुम्ही त्यांचा कार्यक्रम ठोकत असाल तर येणाऱ्या काळात फक्त कायदा तुमची चाकरी करतो काय हा प्रश्न लोकांना निर्माण होईल. अंजलीताई म्हणजे अंजना कृष्णा, I P S Anjana Krishna ताई, तुझ्या निडरतेला, तुझे कर्तव्य पार पडलं की मैं नहीं पहचानती, तुम्हारे नंबर से कॉल करो, हे जे तुम्ही बोलली का याच्या स्पष्टतेला प्रथमतः सलाम आहे. असंच कार्य करत राहा. महाराष्ट्रातली गोरगरीब जनता, तुम्ही चांगलं काम करतात, गोरगरिबांच्या हितासाठी करत असाल तर नक्कीच तुमच्या पाठीशी असेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.